आज आपण तयार करणार आहोत बीटरूटपासून मस्त असा कमी तेलाचा सर्वांना आवडणारा मजेशीर नाश्ता. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी बीट जे आहेत ते एक शिट्टी घेऊन पन्नास टक्के शिजवून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता कुकरमध्ये एकच शिट्टी मी घेतलेली आहे, ह्याला जास्त शिजवायचं नाही आहे. आता हे बीट जे आहेत त्याचं वरचं साल जे आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. बीट जे आहे ते आपण सँडविचमध्ये खातो, बाकी बीटाचा आपण उपयोग करत नाही, त्यामुळे बीट जास्त खाल्लं जात नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर का नाश्ता बनवलात किंवा काही पदार्थ बनवून खाल्लात तर बीट आपल्या पोटात जाईल, त्यामुळे हा नाश्ता तुम्ही जरूर करून बघा. तर इथे बीट आता मी सोलून घेतलेले आहेत. यानंतर बारीक किसणीने आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. तर इथे मी बीट किसून घेते आहे. बघा बीट जे आहे ते फक्त मी पन्नास टक्के शिजवलेलं आहे, खूप त्याला शिजवायचं नाही आहे. आणि आता हे किसणीने मी सर्व व्यवस्थित किसून घेते आहे. इथे बीट मी किसून घेतलेले आहे. आता यात आपल्याला घालायचा आहे बटाटा. तर इथे दोन मोठे बटाटे उकडून त्याची साल काढून मी किसणीने किसून घेतलेले आहे. यानंतर इथे आपल्याला तयार करायचा आहे आलं लसूण मिरचीचा ठेचा. तर पाच सहा लसूण पाकळ्या, दोन इंच आलं आणि हिरवी मिरची पाच सहा घेतलेली आहेत. तर इथे ही हिरवी मिरची कवळी आहे त्याच्यामुळे मी जास्त वापरलेली आहे. ह्याचं पाणी न घालता एक ठेचा तयार केलेला आहे आणि तो आपण घातलेला आहे. इथे घेतलेले आहेत पोहे, जाड पोहे जे आपण कांदा पोहेसाठी वापरतो तेच पोहे घेतलेले आहेत. अर्धा कप पोहे मिक्सरला आपण बारीक पावडर तयार करून घेणार आहोत. हे पोहे आपण ह्यामध्ये वापरणार आहोत. ह्यामुळे काय होतं, पोहे जे आहे ते ह्याच्यातलं मॉइश्चर शोषून घेतील आणि मग आपला हा नाश्ता जो आहे तो मस्त असा तयार होईल. यानंतर आपण मसाले घालणार आहोत. धणा पावडर एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चाट मसाला एक चमचा. चाट मसाला मात्र अवश्य वापरा. यानंतर आपण पावभाजी मसाला वापरलेला आहे एक चमचा, याऐवजी तुम्ही गरम मसाला वापरू शकता. काळी मिरी पावडर घेतलेली आहे आपण अर्धा चमचा. चिमूटभर इथे हिंग वापरलेला आहे. चवीनुसार आपण मीठ वापरणार आहोत. आणि हे सर्व आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हात स्वच्छ करायचा आहे आणि स्वच्छ हाताने मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता समजा हे मिश्रण जर सैल असेल तर पोहे जे आहेत ते पुन्हा आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि त्या पोह्यांची पावडर जी आहे ती ह्यामध्ये घालायची, म्हणजे ह्याला व्यवस्थित घट्टपणा येईल. यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि इथे मी अर्धी वाटी मटार घेतलेले आहेत, पण हे मटार जे आहे ते मी शिजवून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मटार घालणं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर घालू शकता, नसेल तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व व्यवस्थित बघा मिक्स करायचं आहे आणि हे व्यवस्थित घट्ट तयार झालेलं आहे. पोह्यांऐवजी तुम्ही ब्रेडक्रम्सचा वापर देखील करू शकता किंवा मग तांदळाचं पीठ आणि बेसनचा वापर करू शकता किंवा मग ह्यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत. कॉर्नफ्लॉवरचा देखील तुम्ही वापर करू शकता. आता ह्याच्यातला थोडासा पोर्शन मी काढून घेतलेला आहे, त्याचा असा गोळा तयार केलेला आहे. त्याला थोडंसं प्रेस करायचं आणि ह्याची अशी एक टिक्की तयार करायची. आज आपण तयार करणार बीटरूटचे कटलेट. मुलांसाठी मस्त असे हेल्दी हे बीटरूटचे कटलेट तुम्ही नाश्त्यासाठी तयार करू शकता, टिफिनसाठी तयार करू शकता, घरात पाहुणे आले असेल तर त्यांच्यासाठी तयार करू शकता. छोटा काहीतरी कार्यक्रम घरात असेल तर त्यासाठी पार्टी स्टार्टर म्हणून तुम्ही हे बीटरूट कटलेट तयार करून घेऊ शकता. मस्त तयार होतात आणि झटपट तयार होतात. चला तर मग आता इथे मी ह्या टिक्की तयार करून घेतलेल्या आहेत आणि इथे मी रवा घेतलेला आहे, जाड रवा आहे, ह्याच्यामध्ये हे घोळवून घेतलं आणि हे आपले बीटरूट कटलेट मस्त असे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. चला तर मग आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया. आता बीटरूट कटलेटमधले जे पदार्थ जे आपण वापरलेले आहेत ते सगळे शिजलेले आहेत, त्यामुळे शिजवायचं काहीच बाकी नाही आहे. फक्त आपण वरून त्याला चांगलं थोडंसं क्रिस्पी तयार करून घेणार आहोत. तर इथे अगदी कमी तेलाचा मस्त असा हा नाश्ता तयार होणार आहे. मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर आपण ह्याला मस्त असं क्रिस्पी तयार करून घेऊया. बीट मुलं खात नाहीत किंवा मोठे देखील खात नाहीत, पण असं बीटरूटचा नाश्ता तुम्ही बनवून बघा, आवडीने खातील आणि नेहमी बनवायला सांगतील, इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. चला तर मग आता दोन्ही साईडने आपण ह्याला मस्त असं क्रिस्पी तयार करून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण बाकीचा सर्व नाश्ता तयार करून घेणार आहोत. इथे मी रव्याचा वापर केलेला आहे वरून, त्याऐवजी तुम्ही ब्रेडक्रम्सचा वापर देखील करू शकता किंवा पोहे पण बारीक करून ते सुद्धा याला वरून लावू शकता. बघा मस्त अशा ह्या टिक्की तयार झालेल्या आहेत. बीटरूटचे कटलेट अगदी मस्त तयार झाले आहेत. वरून थोडेसे क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे बीटरूट कटलेट नक्कीच मुलांना आवडतील. चला तर मग याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे कटलेट तयार करून घेणार आहोत. सॉससोबत किंवा चटणीसोबत तुम्ही ह्याला सर्व करू शकता. नुसते असेही खाल्ले तरीसुद्धा छानच लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडते लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.